राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार साहेब, Mumbai अध्यक्ष राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर तालुक्याच्या माध्यमातून मराठवाड्यातील व नांदेड, जालना, बीडमध्ये पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा तांदूळ, गहू, तेल, पाणी, साखर व लागणारी इतर जीवनावश्यक वस्तू पाठवण्यात आले. यावेळी चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत साहेब, समाजसेविका वंदनाताई सावंत, संजय कांबळे साहेब, अणुशक्ती नगर तालुका अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष भालचंद्र दळवी, जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, रामचंद्र मिस्त्री, तालुका उपाध्यक्ष, तालुका सरचिटणीस शिवाजी पवार, संदीप पडावे, संजय प्रजापती, वॉर्ड उपाध्यक्ष, युवक अध्यक्ष संजय अंबाजी कोळी, अनिता बागुल, गीता कदम, सायली पेडणेकर, रत्नप्रभा मेजारे व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस चेंबूर तालुक्याच्या वतीने, आमचे र शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाच्या वतीने आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत शिंदे, तसेच शशिकांत शिंदे साहेब, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेश सचिव रवींद्रजी पवारसाहेब आणि Mumbai अध्यक्ष राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा शेतकऱ्या शेतकऱ्याचे नुकसान झालं महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना मदत म्हणून हा आम्ही आज कार्यक्रम घेतला आणि सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या मदत केली आहे. तांदूळ, गहू, औषधं. मी सर्व कार्यकर्ते आभार मानीन आणि काय भाजी विक्रेत्यांनी पण आम्हाला मदत केली, त्यांचा पण आभार मानीन. शेतकऱ्यांची परिस्थिती खूप वाईट आहे महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांनी एकजूट करून यायला पाहिजे हे मदतसाठी. मी आवाहन करीन सगळ्या चेंबूरच्या जनतेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने की शेतकऱ्यांची परिस्थिती अशी झाली की स्वतःचं घर उद्ध्वस्त झालं आहे, जमीन पण गेले वाहून. आम्ही आमच्या परिस्थितीने करतो आहे, पण सगळ्या लोकांनी तिथे प मदत करायला पाहिजे, डायरेक्ट जाऊन करा. आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्ष करायला आम्ही जाणार आणि बरेच आमचे टेम्पो इकडून जाणार आहेत मदतीसाठी. हे आजपासून आमची सुरुवात आहे.
तालुका तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे गोरगरीब आपलं शेतकरी नुकसान भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यासाठी आम्ही रवींद्र पवारच्या मार्गदर्शनाखाली व शशिकांत शिंदे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष त्यांच्या नेतृत्वात आम्ही हे सगळं शेतकऱ्यांना धान्य वगैरे सगळं तांदूळ वगैरे घेऊन त्यांना नेऊन पोचवणार आहे. तरी शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे, गरीब शेतकऱ्यांचं, त्यांना मदत म्हणून आम्ही आमच्यातर्फे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शरदचंद्र पवार काँग्रेसच्या तर्फे आम्ही हे सगळं धान्य वगैरे पोचवण्याचं काम करणार आहे.
अध्यक्ष एकशे बावन्नतर्फे आणि आमचे शरद पवार या पक्षातर्फे पक्षाला आम्ही म्हणजे शेतकऱ्या लोकांची फार नुकसान झालेलं आहे. त्यांना जेवण वगैरे काही अन्न बिस काही मिळत नाही, कारण पाणीच पाणी पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे त्यांना मदत म्हणून शरद पवार पक्षातर्फे आम्ही लोक स सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यातनं मदत देत आहोत आणि त्यांचं चांगलं हे व्हावं म्हणून त्याची जरा बस बस.
शेतकऱ्याच्या नुकसानाबद्दल आम्ही शरद पवार अ, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळं अ, याच्या जेवढं आम्हाला जेवढं ज झेपते त्या आता येत असेल तर आम्ही शेतकऱ्यांना मदत करण्याचे आम्ही प्रयत्न केला आहे. थोडाफार काय सगळ्या तालुक्याच्या आम्ही वतीने सगळ्यांना थोडं थोडं कसं जर जमेल तसं करा मदत, जेणेकरून त्यांना मदत मिळेल. त्यांचं भ फार नुकसान झालेले आहे आणि ते बघवत नाही आपल्याला, त्यामुळे आम्ही जेवढं आम्हाला जमलं तेवढं दिलं.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।